नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आपण सारे एक होऊया. विंध्य हिमाचल यमुना गंगा कोरीव लेणी वेरूळ अजिंठा. विंध्य हिमाचल यमुना गंगा कोरीव लेणी वेरूळ अजिंठा, कुतुब मिनार आणि ताजमहाल, द्वारका काशी अन रामेश्वर. कुतुब मिनार अन ताजमहाल, द्वारका काशी अन रामेश्वर. काश्मीर केरळ निसर्गरम्य, काश्मीर केरळ निसर्गरम्य. यारे सारे यारे सारे एकच होऊ यारे, एक होऊनी आपण आपला काश्मीर वाचवू यारे. यारे सारे यारे सारे एकच होऊ यारे, एक होऊनी आपण आपला काश्मीर वाचवू यारे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सारे भाऊ भाऊ आम्ही. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सारे भाऊ भाऊ आम्ही. भारत माता आमची आई, भारत माता आमची आई. पंजाबी आम्ही, सिंधी आम्ही, गुजराती आम्ही, महाराष्ट्रीयन आम्ही, बंगाली आम्ही, तामिळी आम्ही. पंजाबी आम्ही, सिंधी आम्ही, गुजराती आम्ही, महाराष्ट्रीयन आम्ही, बंगाली आम्ही, तामिळी आम्ही. वेगवेगळी वेशभूषाही, वेगवेगळी भाषा आमची. वेगवेगळी वेशभूषाही, वेगवेगळी भाषा आमची. वेगवेगळा धर्म पंथ तरी भारतभूषी आमची नाती, भारतभूषी आमची नाती. साऱ्यांच्या देहातील रक्ताचा रंग असे हा एक, साऱ्या धर्माहूनही श्रेष्ठ मानव धर्म हा एक. साऱ्यांच्या देहातील रक्ताचा रंग असे हा एक, साऱ्या धर्माहूनही श्रेष्ठ मानव धर्म हा एक. समता बंधुता आणि एकता महात्मा फुलेंची शिकवण ध्यानी ठेवता. समता बंधुता आणि एकता महात्मा फुलेंची शिकवण ध्यानी ठेवता. भेदभाव सारा विसरून रुजवू मनोमनी राष्ट्रीय एकता, मनोमनी राष्ट्रीय एकता. शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा सीमा सुरक्षा सैनिकांचा, शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा सीमा सुरक्षा सैनिकांचा, पवित्र उज्ज्वल परंपरेची खाण असे हा महान भारत.
पवित्र ऐशा भूमीवरती आतंकवादी का आतंक करती? पवित्र ऐशा भूमीवरती आतंकवादी का आतंक करती? मंदिरात या आतंक करुनी निर्घृण ऐसी हत्या का करीती? निर्घृण ऐसी हत्या का करीती? सापडले जर तावडीत आमच्या आतंकवादी, सापडले जर तावडीत आमच्या आतंकवादी, सोडणार ना त्याला आम्ही, गेलेत प्राण किती जरी. सारा भारत वाचवण्याला तिरंगा आमचा नित फडकवण्या, सारा भारत वाचवण्याला तिरंगा आमचा नित फडकवण्या, आम्ही सारे एकजुटीने, आम्ही सारे एकजुटीने सज्ज राहूया देशासाठी, सज्ज राहूया देशासाठी, सज्ज राहूया देशासाठी. धन्यवाद.